Hello guys, good morning, welcome back to my channel. आज आहे 27th of February आणि प्रिन्सच्या पप्पाचा आहे birthday. तर पाहूया संध्याकाळी वगैरे birthday प्लॅन करायचा विचार केलेला आहे आणि तुम्हाला तसं मी सांगितलेलं पण आहे की काय काय करायचं आहे. तर आता आमचे साहेबराव बसले इकडे. Happy birthday.
Thank you.
असं कोण म्हणत आहे एवढे बिमार असल्यासारखे?
Thank you. Thank you. रिदून मला गरम केलाय.
अच्छा अच्छा, म्हणून एक्सप्रेशन बदलले तुमचे.
हा.
अच्छा, आहे ना ग रिद्धू? रिद्धू अशी बसली आहे रिद्धू पप्पासोबत. हाय कर रिद्धू, हाय कर, हाय, गुड मॉर्निंग म्हणा. Good morning. या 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 सगळे केक खायला या, बोलवा सगळ्यांना.
हाय.
<laughs> चला, मी आता सध्या माझे जे बाकीचे रुटीनचे काम आहे ते करून घेते आणि मी भेटते तुम्हाला थोड्या वेळामध्ये.
पप्पा,
Thank you. का वे?
हे नाही का ट्री, हे नाही का तुमचं ऑफिस, हे बेंच, हे चेअर तुम्ही हात लावत नाही.
हा. हा. हा.
हो. आणि दुरून बाबा कसा आहे, कसं लिहून दिलं
वाच बरं.
Happy birthday papa, you are best dad in the world.
Thank you.
पप्पाची पप्पी घे म्हणलं तू.
काय बापा.
तू ग. सगळं प्रिन्सनं आपल्या मनानंच तयार केलं, सगळं लिहिलं त्याने, सगळंच्या सगळं, फक्त त्याचे स्पेलिंग फक्त चेक केलं मी. I know prince, म्हणजे बबड.
वाचता बी येते, वाचून दाखवू.
हा हा हा
Happy birthday papa, you are best dad in the world.
हा, आहे का नाही?
दे इकडं. तेव्हा नाही फेकत नाही मी कुठे. दे इकडं.
सुदैव पप्पा पानं कशी सांभाळून ठेवत आहे. हा,
माझे मी लॅमिनेशन करून ठेवेन.
पाजी तुम्ही घरी,
लॅमिनेशन करता.
हो मग.
पहिलं गिफ्ट म्हणा पोराकडचं.
लॅमिनेशन करून ठेवीन चांगला
पापाजी
स्वतः
सूटकेसमध्ये.
हे अजून नाही का मग स्कूलवर आले का मी ठेवून गेले.
<laughs> पप्पाच्या संग्रहालयामध्ये म्युझियम आहे पप्पाचं.
हा. बा मग म्युझियम ठेवीन मी.
पप्पाचं म्युझियम आहे स्पेशल, त्या म्युझियम मध्ये ठेवते पप्पा. नाही हो रिद्धू,
पापा तुम्ही नाही का ऑफिसमध्ये गेले तर हे ठेवून गेले घरी, मग मी स्कूलमधून आलो ना.
मी काय देऊ काय देऊ विचार केला त्यानं. मग म्हणे मी पप्पाला कार्ड बनवून देतो मम्मी म्हणे.
हा.
लाईट लाव तिकडचा.
तुझी मम्मी गेली? मम्मी फोन कर.
काय तुटलंय का ते एका साईडनं काढून घ्या आणि बाकीचं सरकून द्या, काही फरक नाही पडत.
शर्ट आहे ना, तर ग्रीन कलर.
अच्छा अच्छा, हे करते का सेम सेम? बरं, तसं कर काहीतरी. कुठले आहेत ना ते बाजूला काढून ठेवून दे, आहे ना, म्हणजे टाकून द्यायला. तो कुठून आहे शायद. नाही, हे प्रवीणा तिच्या हातातला. गोलू, मग तयारी करून येतो छान आहे ना, मग रील बनव. मला शिकव घरी गोलू रील कसं बनवायचं. तू मस्त रील बनवते, मला येतच नाही बनवता. तू एक्सपर्ट झाली आता सगळं करण्यामध्ये. मग आता तू मोठी पोरगी असल्यावर आमची आम्हाला कशाला आम्ही टेन्शन घेतो, आहे का नाही का गोलू? आपल्या घरची मोठी पोरगी करायला असल्यावर मग कशाला टेन्शन घ्यायचं.
आम्ही फुगा फुगवता.
निघत आहे का <laughs> कोण आहे समी? बघू शकता आमचं डेकोरेशन अशा पद्धतीने केलेलं आहे birthday चं. त्रिशाने सगळं डेकोरेशन केलेलं आहे आजचं. तिची साडी आणि तिचं सगळं आहे. आणि बलून आमची फुलवणारी बाई प्रवीणाबाई बलून जमा करताय, सगळे एकत्र बांधून ठेवत आहे उरलेले बलून. आता भेटतो आम्ही तयारी वगैरे केल्याच्या नंतर थोड्या वेळाने. रिधू, हे बघा रिधू प्रिन्स तयार झाली आहे. प्रिन्स कुठे आले? प्रिन्स हाय करा. प्रिन्स, विहान हाय करा, हाय करा सगळे. शिव हाय कर, हाय कर ग. हाय. बघा तयार झाले सगळेजण. प्रवीणा तिकडे बसून अजून यायचे आहे सगळेजण. आमचं व्हायचं आहे. ओ अरे हो ना रे,
शिवलाच नाही बनवलं.
हो. हा?
ओय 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 ओय, गीला किया.
ते प्रिन्सच्या birthday च्या वेळेस दिला होता ना,
मी म्हटलंच ना आधी.
हा हा
त्यानेच बनवला. हा हो.
आपण गेलतो ठेवायला.
ये गीला किया इसने.
हो. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Papa, happy birthday to you.
घरचा देऊ काय
आता पंखा लाव,
नाही होते, नको नको.
चाकू?
आता पंखा लाव.
अरे समोरचं म्हणा ना please.
May God bless you. May God bless you. Happy birthday, Papa.
Happy birthday to you. थांबा थांबा, मी देतो ना.
ये घे घे लवकर घे.
का फोटो नाही निघत आहे?
मला हेच पाहिले मजा येते.
खाताना आ करू.
कोण हो चाले
अरे प्रिन्स केक खायला शिकला.
दुसऱ्या दिवशी चालेल.
तशीच करते बाया.
गुलाबजाम लागत आहे का नाही लागत आहे?
काय सांगता?
नसता उतरला. थांबा थांबा ना, गुलाबजामचं पीस देते ना मग.
ते हुशार आहे.
नव्हे का?
हो रितिका सो.
ये मावसे,
प्रिन्स आहे प्रिन्स.
प्रिन्स
तिला बी द्या ना.
मावसे, मावसे मुखोल, मावसे मुखोल,
हो का?
मावसे मुखोल, मावसे आली.
आम्ही विचारच का ते खाऊ लागत काय.
ऐ ऐ ऐ प्रिन्स प्रिन्स प्रिन्स
सगळे चालू, सगळे चालू,
बोलू चाल ना, मी इथं हे
नीचे बैठ.
सगळे चालू.
करतो, व्हिडिओ बनवतो.
पकड.
ते तुझा व्हिडिओ बनवतो, सगळ्यांचे व्हिडिओ बनवतो. घेतो ना.
हे काल्याने कोणाचा मोठा कर
आई काय काय बोलू नका वा.
पाय नाही का होय एवढं भारी.
का काऊन ग लाजत आहे? व्हिडिओ बनवत आहे म्हणून. हा बरं ठीक आहे, नाही घेत घ्या, नाही घेत घ्या तुम्हाला.
मला केक चारायची गरज नाही, मी बाकी खालते याला.
गाजर गुलाबजाम.
गुलाबजाम
उरलंच का, उरलंच का ते सांग.
हो दे.
बनवले असेल मग गुलाबजाम.
हो स्पेशल वेगळे नाही का? त्रिशू घे ना.
नाही, ये ये.
अमो हात भरते म्हणून खात नाही. चमच आणू प्री?
चला या लाईन लावा.
या या रे बाई सगळे. हो काढ ना. हो माहीतच आहे ना मला गरमी होते म्हणून. ये
ये रानू, ये रानू, रानू ये, ये रे
जा ए प्लीज.
ये. हो व्हेरी गुड, असं पाहिजे पोरगा, एक नंबर.
हा
मग या रानू ये बाई.
ये रानू ये. मामा आला. ये वा, ये वा,
या
या.
उशिरा निघून टायमावर पोहोचलो.
या ये श्लोक इकडे.
उशिरा निघून टायमावर पोहोचलो.
हो अगदी वेळेवर. खूप लेट आले ना तुम्ही.
खरा खरा कोण हो? खरा इकडे ये, खरा कोण?
हा खरा म्हणत का हो तिला.
वर आले खरा म्हणताय.
हो.
ये लवकर.
अरे ये देखना.
अरे जाकीर जाकीर लोक नाही.
हॅपी birthday पप्पा का है.
पप्पा का है उसका.
नहीं नहीं, दोनों को देना.
अच्छा, दोनों का देने वाला है?
दे ना हात तर हात बाकी आहे.
Thank you.
हो हो, आहे ना.
खरंच लागत आहे.
चांगलं लागत आहे. <laughs> आमच्या इकडे आहे.
ए पिल्लू.
ये ना उषा, ये ना. याच वर्षी लास्ट वर्ष बाई, पुढच्या वर्षी
नाही, लास्ट मग मला सुद्धा लागेल, मला सुद्धा लागेल.
लास्ट इयर आहे, पुढच्या वर्षी थोडी येणार आहेस तू. अ? हो तर चारा.
नाही चालू नको.
मग का लावून देऊ?
नाही होत ते.
<laughs>
तसं खात नाही.
माझं खाऊन टाकायचं. माझं फेवरेट. गाणं कोण म्हणतात? डान्स कोण करते? हो, काय मनोरंजन करा ना.
म्हणजे
birthday बॉयचा.
मस्तच हुशार आहे.
तुम्ही डान्स करा.
हा,
birthday बॉय.
तुझ्यावर उभं राहून का?
फ्लेवर येत आहे ना पण ह्याचा. कसं वाटलं मग माझं मी दिलेलं गिफ्ट शर्ट आणि माझं सरप्राईज कसं वाटलं?
छान, अति सुंदर,
<laughs> आवडलं ना?
लगेच छान, खूप आवडलं, खूपच छान आवडलं.
<laughs> आवडलं ना? झालं मग, तेच महत्वाचं आवडणं आहे की नाही? मग झालं, परत एक वेळा हॅपी birthday <laughs> आहे की नाही रे बाई?
Thank you.
चला आम्ही आता जेवण करतो. बरं जेवणाला काय आणलं जेवण करायसाठी?
भाजी आणली, भाजी टमाट्याची,
कोणती भाजी आणली? कोण खाते हो टमाट्याची भाजी?
प्रिन्सू.
पार्सल आता बाहेरून. कशाची भाजी हो ग?
चिकन,
नाही ना?
अगं व्हेज कोल्हापुरी आणि काय म्हणते म्हणजे तू
हा,
मलाई कढाईमध्ये,
मलाई
कढाई पनीर.
कढाई पनीर,
कढाई पनीर घे.
हा हा हा,
मलाई कढाई.
ते
कढाई पनीर. अच्छा, ते दोन भाजी आणल्या. आता आम्ही जेवण करतो. बरं मग स्वीट नाही का सोबत?
जातातच म्हणलं घेऊ का म्हणलं तर नाही बोलली.
बरं आम्ही आता जेवण करतो आणि मग भेटतो तुम्हाला.
चला
कसं लागत आहे लहानचे जेवण?
खाऊ.
चिकन सारखी भाजी.
चिकन सारखी भाजी लागत आहे, मस्त लागते ना व्हेज कोल्हापुरी.
<laughs>
आम्ही पण आता जेवण करत आहोत.
पण त्याच्या मेनू मध्ये होतच नाही व्हेज कोल्हापुरी.
व्हेज कोल्हापुरी.
हा मग ते
आम्ही म्हणलं व्हेज कोल्हापुरी मध्ये कोणती भाजी घेऊन टाकशील म्हणलं.
आम्ही
हा
म्हणजे बिना मेनू पाहता ऑर्डर देऊन दिलं आम्ही जाता जाऊन.
हा बरं आम्ही फ्रेंड्स आता आमचं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि प्रिन्सच्या पप्पाने आणलेले आहे पानं, की पान खाल्ल्याशिवाय आमची काही पार्टी कोणतीच कंप्लीट होत नाही, हो ना? म्हणून आता आम्ही खातो पान. घ्या खा पान.
पिन चेरी खाते का?
आणि अशा पद्धतीने आमचा दिवस सगळा संपलेला आहे, birthday संपलेला आहे आणि मस्त छान म्हणजे दिवस गेलेला आहे. आता माहीत नाही यांना कसं वाटलं, तर मग माझ्या त्याने जेवढं शक्य होईल रिद्धीला सांभाळून तेवढं आणि प्रवीणाची मदत घेऊन जेवढं शक्य झालं तेवढं मी केलेलं आहे. आहे की नाही?
सगळं
यांना आवडलं की नाही आवडलं माहीत नाही.
मला खूप आवडलं, खूप छान वाटलं.
ओव्हर ऍक्टिंग केली का?
तेव्हा माझ्या बोलणं तुले ओव्हर ऍक्टिंगच लागते कधी
हे मी नाही खात आता, मला नाही,
काऊन का
ठेवून दे फ्रीज मध्ये ठेवून दे.
मला आता भूक लागत आहे.
फ्रीजमध्ये ठेवून दे आणि सकाळी सांगू.
हे लिहून घे ना.
<laughs>
पण नाही, हे काय म्हणते याले?
अशा पद्धतीने आमचा आजचा दिवस पूर्ण झालेला आहे आणि सगळ्यांनी ज्या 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 पद्धतीने असू द्या, सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, प्रत्यक्षात भेटून असेल, ज्या सगळ्यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार, कारण की तुम्ही खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लवकरच भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय.